बंगालच्या उपसागरातील संभाव्य कमी दाबाच्या क्षेत्रामुळे पावसाला पोषक हवामान झालंय. आज सव्वीस ऑगस्ट रोजी कोकण आणि घाटमाथ्यावर जोरदार पावसाच्या सरींची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, पूर्व विदर्भात तुरळक ठिकाणी विजांसह जोरदार सरींची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. राज्यात ढगाळ हवामानासह हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. उत्तर प्रदेश आणि परिसरावर कमी दाब क्षेत्र निवळलंय. मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा बिकानेरपासून जयपूर, आग्रा, प्रयागराज, दालतोगंज, जमशेदपूर, दिघा ते ईशान्य बंगालच्या उपसागरापर्यंत सक्रिय आहे. बंगालच्या उपसागरात ओडिसा आणि पश्चिम बंगालच्या उपसागरात चक्राकार वारे वाहत असून उद्यापर्यंत कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याचे संकेत आहेत. मान्सून पुन्हा सक्रिय होण्यास पोषक हवामान होत असून कोकण, घाटमाथा आणि मध्य महाराष्ट्रात हलक्या ते जोरदार पावसांच्या सरी पडतायत. सोमवारी म्हणजेच काल पंचवीस ऑगस्ट रोजी दिवसभर ढगाळ हवामानासह पावसांच्या सरी मागून सरी सुरूच होत्या. आज सव्वीस ऑगस्ट रोजी कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तसंच पुणे घाटमाथा, सातारा जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता आहे. तसंच उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव, मराठवाड्यातील हिंगोली, नांदेड, पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात विजांसह पावसाचा अंदाज असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. उर्वरित राज्यात अंशतः ढगाळ हवामानासह हलक्या पावसाची शक्यता कायम आहे.